Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपले SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या तालुक्यातील टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या टोमॅटोच्या प्लॉटला एसव्ही ॲग्रोचं इको नॅनो तंत्रज्ञानाचा वापर केला गेलेला आहे. कशा पद्धतीने केला आहे, काय गेला आहे, हे आपण शेतकरी दादांकडे जाणून घेणार आहे. तर पाहूयात शेतकरी दादा काय म्हणतायत ते. चला, शेतकरी दादांकडे तर आपण आलेलो आहे. तर शेतकरी दादा, आपलं नाव सांगा, गावाचं नाव सांगा आणि टोमॅटोमध्ये एसव्ही ॲग्रोचं जे तुम्ही तंत्रज्ञान वापरलं त्याचा कसा कसा फायदा आपल्याला झाला आहे थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी गुलाब दत्तू ठेंगडे, राहणार घोडेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी टमाटा हा प्लॉट कायमस्वरूपी घेत असतो. त्यावर मला या टमाट्याचं सांगायचं म्हणजे असं की मी याच्या अगोदर भरपूर कंपनीचे रिझल्ट घेतला सर, मला असा रिझल्ट आला नाही. पण ह्या का तुमच्या SV कंपनीचा मला असा पाहिजे तसा भरपूर रिझल्ट भेटलेला आहे की माझे मालाला जी साईज बनायची होती ती साईज बनली नव्हती. पहिले जे प्रोडक्ट सोडलेले होते मी दुसऱ्या कंपनीचे, या कंपनीमुळं माझी प्लॉटचा एकदम असा भरपूर ग्रोथ झालेला आहे आणि पाहिजे तसे फुटवेही केलेले.
मग यासाठी आपण काय वापरलं होतं एसव्हीचं?
SVचं मी पहिलं SV 59 म्हणून वापरलेलं होतं, या अजून SVK
drip.
Drip म्हणून वापरलेलं होतं. त्याच्यापासून भरपूर असा मला रिझल्ट भेटलेला आहे, कारण माझ्या मालाची साईज बनलेली, फुटवे केलेले, जमीन भुसभुशीत झालेली आणि एक अजून एक शुगर बेन म्हणून माझ्यासाठी सरनी दिलं होतं. तर जे शुगर बेन, हो, शुगर बेनने असे माल फुगला आणि एकदम टवटवीत असे माल पाहिजे तसा असा दिसू लागला.
अच्छा, जे आपल्याला आपल्या पाठीमागे दिसतंय. हां, आता शेतकरी दादांनी तर आपल्याला सांगितलेलंच आहे SV 59 के ड्रीप सोडल्यानंतर काय काय फायदा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेल, एसव्ही ॲग्रोचं इको नॅनो टेक्नॉलॉजीचा हा एक आविष्कार आहे. तर याचा जर विचार केला आपण तर SV 59मध्ये 59 प्रकारचे वेगवेगळे घटक याच्यामध्ये येतात. आता 59 प्रकारचे घटक म्हणजे कुठले येतात, तर याच्यामध्ये काही मायक्रोब्स आहेत, त्याचसोबत सोबत ह्युमिक आहे, मायक्रोआयझा पण याच्यामध्ये फिलअप केले गेलेलं आहे. हे सोडल्यानंतर किंवा हे जमिनीमध्ये याचा जर वापर केल्यानंतर हे काम करतं साहेब मातीवरतीच. मुळात पीक वाढतं कुठं हे शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. पीक वाढतं मातीमध्ये, जमिनीखाली, पण आपण लक्ष देतो जमिनीच्या वरती. तर आमचे जवळजवळ 80% प्रोडक्ट्स हे मातीवरतीच काम करतात आणि मातीवरती काम करत असताना मातीला समृद्ध बनवण्याचं काम करतात, मातीला पैलवान बनवण्याचं काम करतात. ही प्रोडक्ट्स सोडल्यानंतर वनस्पतीमध्ये आमूलाग्र बदल आपल्याला झालेले दिसतात. जसे की आपण म्हणतो फुटवा फुटणं, शेंडा चालू होणं, फुलांची संख्या वाढणे किंवा ज्याला आपण सेटिंग म्हणतो, सेटिंग वाढणं, उत्पादनामध्ये 15 ते 20% वाढवणं, असे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला SV59 आणि SVK ड्रिपमुळे होतात. मातीच्या कणांची रचना बदलण्याचं काम करतं. माती जर कडक झाली असेल तर भुसभुशीत करण्याचं काम करतं. तुम्ही जी वेगवेगळ्या प्रकारची खतं याला टाकलेली असतात, दिलेली असतात, सोल्युबल खतं, काही फर्टिलायझर्स याला सोडलेली असतात, त्याचं पूर्णपणे अन्नद्रव्यामध्ये रूपांतर करून विघटन करून वनस्पतीला घेण्यास ते भाग पाडतात आणि वनस्पतीच्याद्वारे जी वेगवेगळी सेटिंग होती त्या सेटिंगच्या माध्यमातून आपल्याला उत्पादनामध्ये निश्चितच वाढ झाल्यास होते. जवळजवळ 15 ते 20% वाढ उत्पादनामध्ये होते. तुम्ही ही जे SVचं तंत्रज्ञान वापरले त्याबद्दल समाधानी आहात का?
बिलकुल समाधानी आहेत सर. आणि मी असंही एक सांगतो माझ्या तत्वाने की भरपूर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे.
वापरले पाहिजे. तर आपल्यासोबत जाधव कृषी सेवा केंद्राचे संचालक पण आपल्यासोबत आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर, काय वाटतं तंत्रज्ञानाबद्दल?
नमस्कार. तंत्रज्ञानाबद्दल असं वाटतं, तुम्ही जे बोलले SVK 59 आणि SVK drip, तर मी याच्या अगोदर माझ्या शॉपवरून लोकांना याच्यासाठी ज्यावेळेस लागवड होती त्यावेळेस मी ह्युमिक देत होतो, पण ह्युमिकच्या ऐवजी मी ह्या वेळेस SVK drip आणि SVK 59 दिलं, तर त्याचे रिझल्ट आज आपल्या समोर आहे.
समोर दिसतं. म्हणजेच हे जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे आणि उत्पादनात वाढ करून घेतली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
करून घेतले पाहिजे. हां.
आपल्याला आता महाराष्ट्रातला शेतकरी पाहतोय साहेब, तर मला एकदा परत एकदा सांगू शकता तुम्ही की हे तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याने वापरावंच?
वापरावंच मी अशी सर्वांना विनंती करतो. आणि याच्यामध्ये खर्चामध्ये भरपूर असा फरक आहे. जास्त खर्चात नाही जाताना कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न तयार होतं.
कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांच्या खिशामध्ये जास्त पैसे येतात आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू फार महत्त्वाचा आहे आणि तेच आमच्या टेक्नॉलॉजीचं रहस्य आहे. तर मी परत एकदा सर्व टोमॅटो उत्पादक असतील किंवा भाजीपाला उत्पादक असेल किंवा कुठलंही पीक घेणार असेल, आम्ही साहेब कोथिंबिरीपासून तर नारळाच्या झाडापर्यंत सगळ्यावरती SV ॲग्रोचं तंत्रज्ञान चालतं आणि सगळ्या पिकांसाठी त्याचा वापर करावा हीच मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.